ॐ राम कृष्ण हरि.
अध्याय ७, ज्ञान विज्ञान योग, भाग ३. स्वामी भक्त हो, आपण असं पाहिलं की 8 भाग असणारी ही अष्टधा प्रकृती जी आहे ते 8 भाग ज्या ठिकाणी लीन होऊन असतात ती परमात्म्याची श्रेष्ठ प्रकृती आहे, तिला जीव असं नाव आहे. म्हणजेच 2 प्रकारच्या आपण प्रकृती पाहिल्या, त्याच्यामध्ये आपण अष्टधा प्रकृती पाहिली आणि पराप्रकृती पाहिली. अपरा किंवा अष्टधा प्रकृतीचं जे वर्णन केलेलं आहे ती जड आहे, अशुद्ध आहे, पराधीन आहे, त्यामुळे तिला अपरा असं म्हटलेलं आहे. आणि पराप्रकृती मात्र शुद्ध स्वरूपाची चेतनात्मक अशी आहे, तीच अपरा प्रकृतीचं पोषण करते, तिला सत्ता आणि स्फूर्ती प्रदान करते, ती श्रेष्ठ आहे आणि ती उत्कृष्टही आहे, हे आपल्याला कळलेलं आहे. आता परा आणि अपरा प्रकृतीच्या या गोष्टी बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की ही जी जीवरूपी प्रकृती, जिला आपण सूक्ष्म प्रकृती म्हटलेलं आहे, पराप्रकृती म्हटलेलं आहे, ती स्थूल प्रकृतीच्या म्हणजेच अष्टधा प्रकृतीच्या परिणामाला पावते आणि त्यावेळेला प्राणी वर्गरूपी नाणी पाडण्याची टांकसाळ सुरू होते असं वर्णन केलेलं आहे. स्थूळ प्रकृतीशी कौतुके संयुक्त पार्था जेव्हा होत प्रकृतीही, प्राणीवर्ग रूप नाण्यांची केवळ तेव्हा टांकसाळ सुरू होय. आता ही सूक्ष्म प्रकृती पराप्रकृती जी आहे ती स्थूल प्रकृतीच्या म्हणजे अष्टधा प्रकृतीच्या परिणामाला पावलेली आहे, तिच्याशी संयुक्त झालेली आहे, म्हणजे जवळ गेलेली आहे, मिसळलेली आहे तिच्यामध्ये ती. आणि आता प्राणीवर्ग रूप हे जे आपण आजूबाजूला सगळे प्राणीवर जीव प्राणी जीव मात्र हे जे बघतोय ते त्यांची निर्मिती करण्याची प्रक्रिया सुरू होते.
मग चतुर्विध आकृतींचे ठसे उमटती कैसे आपोआप असं त्यांनी म्हटलंय. म्हणजे आता हे जे आपल्याकडे प्राणीवर्ग रूप हा जो वापरलेला आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा चतुर्विध हा जो शब्द आलाय, चतुर्विध आकृती म्हणजे काय, तर जे जे आजूबाजूला किंवा या सृष्टीमध्ये जे जीवजंतू आहेत त्यांची चार भागामध्ये विभागणी केलेली आहे. ही जी सजीव सृष्टी आहे तिची जी उत्पत्ती आहे ती कोणत्या प्रकारे झाली त्यानुसार हे चार वर्ग आपल्याला केलेले दिसतात. उत्पत्ती कोणत्या पद्धतीने झाली यावरून हे चार प्रकार विभाग केलेले आहेत. त्याला आपण चार खाणी, चतुर्विध खाणी असं म्हटलं जातं. इथे म्हटलंय चतुर्विध आकृतींचे ठसे उमटती कैसे आपोआप. हे असे चार पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारच्या आकृती या टांगसाळीतनं आपोआप आकाराला येऊ लागतात. कोणत्या आहेत त्या चार प्रकारच्या? एक आहे पहिला प्रकार उद्भिज. उद्भिज म्हणजे मातीतून बाहेर येणारे, वर येणारे. मातीतून वर येणारे कोणते सजीव आहेत? काय आहे तो प्रकार? मातीत रुजणारे आणि ते माती फोडून वर येणारे, मग त्याच्यामध्ये वनस्पती वगैरे, वृक्ष वनस्पती हे जे आहेत ते उद्भिज. हे पहिला प्रकार झाला. दुसरा प्रकार आहे स्वेदज. स्वेद याचा अर्थ घाम. घामातून निर्माण होणारे सुद्धा काही सजीव आहेत, काही जीवजंतू आहेत, उवा आहेत, ढेकूण आहेत, यासारखे जे घामातनं निर्माण होणारे आहेत त्याला आपण स्वेदज असं म्हणतो. तिसरे जे आहेत ते अंडज आहेत. नावावरूनच कळतंय की अंड्यापासून त्यांची निर्मिती होते, अंड्यातून ते बाहेर येतात. मग असे कोणते सजीव आहेत तर पक्षी, साप, मासे हे सगळे अंड्यातून बाहेर आलेले आहेत, त्यामुळे ते अंडज आहेत. आणि जो चौथा प्रकार आहे तो आहे जरायुज, वारेतून जन्मणारे. म्हणजे मनुष्य आहे, पशु आहेत, जे वारेतून जन्मतात त्याला जरायुज असं म्हणतात. म्हणजे आता इथे जे म्हटलं आहे चतुर्विध आकृतींचे ठसे, म्हणजे या चार प्रकारचे जे सजीव आहेत त्यांची हे चार प्रकार जे दाखवलेले आहेत त्याच्या उत्पत्ती कशी होते त्यांची, त्याच्यावरनं हे चार प्रकार दाखवलेले आहेत. हे चार प्रकार व्यक्ती आकाराला यायला लागतात असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता बघा, आकार वेगवेगळे आहेत. म्हणजे चार प्रकारचे हे आपण चतुर्विध खाणी पाहिलं आणि आपल्याकडे म्हणतात 84 लक्ष योनींचे आकारही निर्माण झालेले आहेत त्यांच्याबरोबर. पुढे असं म्हटलंय स्वामींनी, लक्ष 84 योनींचे आकार सहजे तयार होती तेथे, ऐसे आणिकही आकार ते किती नेणोतया मिती पंडुसुता. किती आकार आहेत त्यांची काही गणतीच नाही, इतके विविध आकार या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. ही सगळी प्राण्यांचे रूप असलेली नाणी आहेत. यांनी हा मायेचा गाभारा जो आहे तो सगळा भरून गेलेला आपल्याला दिसतो. असंख्य अशा आकृती आहेत, असंख्य असे प्राणी आहेत. प्राणीरूपी नाणी या टांगसाळीमध्ये, या भांडारामध्ये तयार झालेली आहेत आणि या नाण्यांनी या मायेचा गाभारा भरून गेलेला आपल्याला दिसतो. आता आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की या 84 लक्ष हा जो परत यांनी प्रकार या ठिकाणी सांगितलेला आहे तो कोणता आहे हेही आपल्याला जरा बघायला पाहिजे. तर तेही आपण आता बघू की 84 लक्ष योनी म्हणजे नेमकं काय असतं. 84 लक्ष म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये मनुष्य 4 लक्ष, पशु 20 लक्ष, कृमी 11 लक्ष, खेचर म्हणजे आकाशात उडणारे जे आहेत ते प्राणी खेचर ते आहेत 10 लक्ष आणि जलचर आहेत 9 लक्ष, स्थावर म्हणजे स्थिर असणारे हे आहेत 30 लक्ष. असे एकंदरीत 84 लक्ष असे आपण योनी मानतो. बघा परत एकदा, मनुष्य आहेत 4 लक्ष, पशु आहेत 20 लक्ष, कृमी 11 लक्ष, खेचर आहेत 10 लक्ष, जलचर 9 लक्ष, स्थावर आहेत 30 लक्ष. अशा रीतीने 84 लक्ष योनींचे आकार सहजपणाने इथे निर्माण झालेले आहेत आणि हा मायेचा गाभारा या सगळ्या आकृतींनी भरलेला आहे. आणि याच्या पुढे आता त्यांनी सांगितलं आहे की एकाच योग्यतेची ही अनेक नाणी आहेत. ही आकृतीची जी नाणी जी बनलेली आहे ती एकाच योग्यतेची आहेत. आता कर्म अकर्माचा व्यवहार हा या प्राण्यांकडनं घडत राहिलेला आहे. तर आता मात्र भगवंत स्पष्ट असं त्याला सांगतात की या नामरूपांचा विस्तार ही प्रकृतीच करत असते. या नामरूपांचा जो विस्तार आहे तो प्रकृती करत असते. करी पार्था नामरूपाचा विस्तार सर्वथा साचार प्रकृतीचं.
आणि आता एक महत्त्वाची गोष्ट ते असं सांगतात, ही प्रकृती तर माझ्या ठिकाणी भासते, यात अन्यथा नाहीच आहे, म्हणून मीच हा जगाचा आदी आहे, मध्य आहे आणि शेवटही मीच आहे. म्हणून जगासी आदी मध्य अंत एकमी निभ्रांत ऐसे जाण. या जगाचा आदी मध्य आणि अंत मीच आहे, हे त्यांनी परत एकदा या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे की माझ्यापासून वेगळं दुसरं काहीच नाही. हे सगळं, हा जो सगळा समुदाय दिसतो आहे आपल्याला, हा सगळा समुदाय हा माझ्या मीच आहे. हा समुदाय याचा आदी मध्य आणि शेवट जो काय आहे तो मीच आहे. आणि यासाठी अतिशय सुंदर काही उपमा दिलेल्या आहेत की मृगजळाचे ते पाहू जाता मूळ, सूर्यची केवळ नव्हे रश्मी. आता जर मृगजळाचं मूळ बघायला गेलं तर ते काही खरं आहे का? नाही, सूर्यकिरण नाहीच आहेत तिथे, तो सूर्यच आहे. त्याप्रमाणे अर्जुना असं ते सांगतात की ज्या वेळेला स्थूलाच्या परिणामाला पावलेली ही जी पराप्रकृती आहे, ती जी पराप्रकृती स्थूलाच्या परिणामाला गेलेली आहे आणि आता या सगळ्या रूपांमध्ये आपल्याला ही प्रकृती दिसतीये, पण या सृष्टीचा उपसंहार जेव्हा होतो तेव्हा शेवट किंवा मुक्काम कोण आहे, तो मीच आहे. त्यामुळे जगाची उत्पत्ती, स्थिती आणि लय ही मीच आहे. आदी, मध्य आणि लय शेवट हाही मीच आहे. एखादा मणी जसा दोऱ्याला धारण म्हणजे दोरा जसा मण्याला धारण करतो त्याप्रमाणे मी या जगाला धारण करून आहे. म्हणून त्यांनी असं सांगितलंय, पार्था करी मी ह्या विश्वासी धारण, जैसा मणिगण सूत्रा माझी. सूत्र म्हणजे दोरा. सूत्र कसा त्या मण्यांना एकत्र धारण करून आहे, तसा आत बाहेर या जगाच्या तोच आहे. सूत्र रूपानी हा परमात्मा सगळ्यांना धारण करून आहे, हे याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यासाठी त्यांनी वेगवेगळे दृष्टांत आपल्याला या ठिकाणी दिलेले दिसतात. ते काय म्हणतात या ठिकाणी असं म्हटलेलं आहे की पाण्यामध्ये रस, वाऱ्यामध्ये स्पर्श आणि चंद्रसूर्यामध्ये तेज जे आहे ते मीच आहे. चंद्रसूर्या माझी किंवा जो प्रकाश, मीचीचो निशेष जाण ऐसे.
या सगळ्याचा जो एक आपण पाया म्हणू, एक आपण ज्याला बेस म्हणू, किंवा या सगळ्याला धारण करणारी एक जी कॉमन गोष्ट आहे किंवा एक समान जी गोष्ट आहे, ज्या ही गोष्ट या सगळ्याच्या उत्पत्ती स्थिती लयीला कारणीभूत आहे, ती कोणती गोष्ट आहे? तर ती गोष्ट म्हणजे परमात्मा आहे. हा या सगळ्या विश्वाला धारण करून आहे असं परत परत या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं दिसतं. आणि त्यासाठी वेगवेगळी उदाहरणं आपल्याला दिलेली आहेत की पृथ्वीच्या ठिकाणी स्वभावतःच असणारा जो शुद्ध असा वास आहे, गंधवती पृथ्वी असं संस्कृतामध्ये म्हणतात, तो जो वास आहे तोही मीच आहे. आकाशाचा गुण काय आहे? तर आकाशाचा गुण आहे शब्द. जसा पृथ्वीचा गुण आहे गंध, गंधवती पृथ्वी, तसा आकाशाचा गुण आहे शब्द, तोही मीच आहे. वेदांमधला ओंकार मीच आहे, हे या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. आपल्याला या ज्या ईश्वराच्या विविध विभूती आहेत ते या दृष्टांतांच्या माध्यमातनं सांगितलेल्या दिसतात. आकाशाच्या ठाई शब्द मी साचार, असे मी ओंकार वेदांमाजी. आता नराचिया ठाई नरत्व जे थोर, अहंतेचे सार असे जे का. प्रत्येक मनुष्याच्या ठिकाणी एक सारभूत असे एक पुरुष तत्व आहे, स्वत्व आहे, तो पराक्रम आहे, तो मी आहे. नरत्व असं त्यांनी फार सुंदर शब्द वापरलेला दिसतो आपल्याला. पौरुषते देखे धनुर्धरा मीच, तत्व तुझ साच सांगत असे. मी हे फार महत्त्वाचं तत्व तुला हा सांगतोय की जे काय पराक्रम आहे, अहंपणाचा जे सारभूत असं पुरुष तत्व आहे, हे मीच आहे. आता पुढे जाऊन ते असं आपल्याला सांगतायत की त्रैलोक्यामध्ये नाना प्रकारच्या योनींमध्ये प्राणी उत्पन्न होतात, आपापला आहार घेतात. काही प्राणी नुसते गवतावर जगतात, काही अन्नावर, काही वाऱ्यावर, काही पाण्यावर, असे विविध लोक आहे, विविध योनी आहेत. नानाविध योनी माझी धनंजया, प्राणी जन्मोनिया त्रैलोक्यात आपुले जीवन कंठिती साचार, घेवोनी आहार आपुलाले. आता हे वेगवेगळे घेऊन राहतात, त्या त्या प्रकृतीला, त्या त्या प्राण्यांना आपापल्या प्रकृतीनुसार जो आहार दिसतो त्या सर्व आहारांच्या ठिकाणी सुद्धा अभिन्नत्वाने कोण असेल तर तिथे सुद्धा अभिन्नत्वाने मीच दिसतो.
म्हणजे काय, अन्नाधारे कोणी राहती केवळ प्राशोनिया जळ कोणी एक. आता प्रत्येकजण कोणी अन्न खातंय, कोणी पाणी पिऊनच जगतंय, पण हे भिन्न भिन्न स्वभाव, भिन्न भिन्न प्रकृतीनुसार जरी वागत असले तरी तया भिन्न भिन्न जीवनी संपूर्ण असे गा अभिन्न मीची एक. हे एकच तत्व असं आहे की या भिन्न प्रकृतीच्या, भिन्न स्वभावाच्या अनेक शेकडो ज्या काही प्राणीमात्र आहेत, सजीव आहेत, ही त्यांनी बनणारी सृष्टी आहे, त्यांच्या जीवनामध्ये मात्र अभिन्नत्वानी कोण एक समान असा धागा आहे, समान असं तत्व आहे, ते म्हणजे हा परमात्मा आहे, हा ईश्वर आहे, असं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे.